सुचिता खल्लाळ नांदेड.
ग्रामीण शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या सुचिता खल्लाळ यांनी गावखेड्यातील लोकजीवन अनुभवत आपल्या काव्य प्रतिभेचा अवकाश समृद्ध केला आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रारंभी शिक्षक, त्यानंतर सरळ सेवा भरतीने शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून नांदेड जिल्हा परिषदेत त्या काम करत आहेत. नुकतेच एम पी एस सी द्वारे उपशिक्षणाधिकारी वर्ग दोन यासाठी त्यांची निवड झाली असून लवकरच नियुक्ती होणार आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रातील वाङ्मयीन नियतकालिकांमधून, नामवंत दैनिक, दिवाळी अंकांमधून त्यांच्या कविता, समीक्षा, ललित लेखन प्रकाशित झालं आहे. त्यांनी लिहिलेल्या कविता सदानिरा आणि वागर्थ या हिंदी नियतकालिकात सुनीता डागा यांनी अनुवादित केल्या आहेत, तर बेबाक उर्दू मासिकात उर्दू अनुवादित कविता प्रकाशित झाल्या आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ अभ्यासक्रमात आणि देवगिरी महाविद्यालयीन पाठ्यपुस्तकात त्यांच्या कवितांचा समावेश झाला आहे. सुचिता यांनी लिहिलेल्या स्त्री कवितेचं भान काल आणि आज या समीक्षा ग्रंथाचा मराठवाडा विद्यापीठात संदर्भ साहित्य म्हणून समावेश करण्यात आला आहे. सुचिता खल्लाळ यांचे पायपोळ, तहहयात आणि प्रलयानंतरची तळटीप हे तीन काव्यसंग्रह प्रकाशित झाले आहेत. कविता लेखनासाठी त्यांना अनेक पुरस्कार मिळालेत. बदलतं स्त्री वास्तव चित्रित करणाऱ्या त्यांच्या कवितांमधील अल्पाक्षरी लेखन हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. डिळी ही त्यांची पहिली कादंबरी बहुकेंद्री असून ग्रामीण आणि निमशहरी भागातील वास्तव प्रगल्भतेने रेखाटते. सध्याच्या काळात लोकांच्या जगण्याचे आयाम कसे बदलत आहेत हे मांडणारी त्यांची कादंबरी आहे. त्यांची साहित्य सेवा अशीच वृद्धिंगत होत राहो याच सदिच्छा. सुचिता खल्लाळ यांना Yashwantrao Chavan Centre आणि जैन फाउंडेशनचा कविवर्य ना धों महानोर साहित्य पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
अ, त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. शिक्षणाधिकारी म्हणून त्यांना मला वाटतं नुकतीच ऑर्डर आता मिळालेली आहे. शिक्षक म्हणून, सहशिक्षक म्हणून सुरुवात केली, एक एक परीक्षा देत देत आज सुचिता शिक्षणाधिकारी पदावर अ, आता चार्ज घेते आहे. आणि मराठवाड्यामध्ये भाषेचं आणि साहित्याचं तर काय म्हणू पीक आहेच आहे. सुचिताने आपल्या कवितांनी, ज्या कविता अनेक अ, ठिकाणी त्याच्यावर लिहून आलं आहे, तिने कादंबरीही लिहिल्यात. दोन्ही साहित्यप्रकार अतिशय सुचिता ताकदीने हाताळते. आणि एखाद्या पुढच्या प्रसंगामध्ये चव्हाण सेंटरमध्ये सुचिताच्या वैभवच्या आणि अविनाशच्या काव्यगायनाचा कार्यक्रम आम्ही कविता वाचनाचा नक्की ठेवू. त्यानिमित्ताने सुचिताचं मनपूर्वक अभिनंदन.